भटके मुक्त समाजावर ही पाचवी घटना आहे. मागच्या महिन्यातच आपल्याला एक परभणीमध्ये एक आपला वडर समाजाचा माणूस पोलिसांनी मारहाणीमध्ये त्याचा तुरुंगामध्ये त्याचा मृत्यू झाला. आज ही दुसरी घटना आहे. आपल्या चिमुकल्या मुलींना अक्षरशः एका पाशवी एका नराधामानं त्याचा बळी घेतलेला आहे. आपण याचा निषेध केला पाहिजे.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या घटना होत आहेत, खरं तर भटक्या समाजाच्या महिलांच्यावरती अतिशय घटना घडत आहेत, अत्याचार होत आहेत, याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, कारण फार बिकट अवस्था आहे. कारण या असणारे सरकार गाढ झोपी घेण्याचं काम करतं आहे का, असं मला प्रश्न या ठिकाणी होतो. कारण भयानक अवस्था आहे. खेडमध्ये जी घटना घडली सर, अतिशय बेकार अवस्था आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माझी भटक्या समाजाचा प्रश्न असेल, शिक्षण असेल, बाल हक्क असेल, बालविवाह असेल, हे कुठेतरी रोखलं पाहिजे.
मी भटकी विमुक्त सांगली जिल्हा संघटक सतीश शिकलगार या नात्यानं मी समाजाला आव्हान करण्याचा प्रयत्न करतो. आज भटकी जमाती आपण जागं होणार नाही म्हणजे आपण झोपले काय या इतर समाज व शासनाला समजून आलेलं आहे. आम्हाला उठायचं आहे आणि समाजाला उठवायचं आहे. तर माझ्या समाजाच्या या बहिणींना, मुलांना, तरुणांना एक आव्हान करतो की मी ज्या आपल्यावर महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशावर अन्याय होत आहे, कुठं मीडिया आपल्याला दाखवते तेवढ्यापुरतं उठतो, आतल्या घटक भरपूर प्रमाणात अत्याचार होतो. या अत्याचारासाठी आपण सर्वजण एकत्र येणं हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आज म्हणण्याप्रमाणे हम सब एक है तो लड़ाई है, हम सब अलग है तो कटाई है. ये वाक्य आप ध्यान में रखो और हमारे संगठना को सपोर्ट करो. ये आपको हमारी दिल से गुजारिश है भाइयों.
मी मुनीर शिकलगार, महाराष्ट्र राज्य भटकीमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्याचा मी सदस्य आहे. परवा जी खेड राजगुरुनगर पुणे जिल्ह्यातील घटना घडली ती अक्षरशः क्रूर आणि काळीमा फासणारी ही घटना होती. ज्या निष्पाप लहान मुलींना जग बघण्या अगोदर त्यांचे जे कुस्करले गेले, त्यांना जे मारून टाकले गेलेलं आहे, ही घटना निंदनीय आहे. ही घटना वारंवार सतत ही घडत आहे. भटक्यामुक्त ह्यावर सगळ्यात मोठा हा शोषित घटक आहे. त्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे, लोकांना शिकलं पाहिजे आणि या भटक्या समाजानं आता अंतर्मुख होऊन आता विचार केला पाहिजे की आपण बळीचं बकरं बनायचं का वाघाची शिकार करायची, ही आता आपण ठरलं पाहिजे, घेतलं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत शांत राहाल, निष्क्रिय राहाल, तोपर्यंत तुमच्यावर अन्याय अत्याचार होत राहतील. तुम्ही आता जागं व्हा आणि आपल्यावरचा अन्याय टाळा.